एम I D C परिसरात बहिणीच्या घरी घरफोडी करणारा आरोपी सोळा लाख अठरा हजार नऊशे रुपये किमतीच्या मुद्देमालासकट नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केला आहे. याबाबत सुजय सुनील गांधी वय तेहतीस, राहणार Mataji Nagar, Gymkhana M I D C, Ahmednagar यांनी तक्रार नोंदवली होती. तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला रात्री आठ वाजता गांधी कुटुंबीय त्यांच्या नातेवाईकांच्या लग्न समारंभाकरता बुरुडगाव रोड या ठिकाणी गेले आणि रात्री अकरा वाजता ते परत घरी आले असताना अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून दोन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे वीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, तीन हजार रुपये किमतीची लोखंडी तिजोरी असा एकूण सात लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला होता. सदर घटनेबाबत M I D C police ठाण्यात भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नगर शहरामध्ये बंद घराच्या घरफोडीच्या घटना नेहमी घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Tushar Dhakrao, police head constable Sandeep Pawar, police Naik Ravindra Kardile, Bhimraj Kharse, Vijay Thombre, Sachin Adbal, Santosh Londhe, Santosh Khaire, police constable Ravindra Ghungase, Sagar Sasane, Amrut Adhav, Akash Kale, Prashant Rathod, Meghraj Kolhe आणि चालक police head constable Arun More अशा पोलीस अंमलदार यांचे पथक नेमून सदर गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. वरील पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता फिर्यादीच्या घरासमोर एक इसम मोपेड गाडीवरून आल्याचे दिसून आले. पोलीस पथक गुप्त बातमीदाराबाबत तसेच अहमदनगर शहरातील पतसंस्था, गोल्ड लोन देणारे व्यावसायिक, फायनान्स कंपनी यांच्याकडे गहाण ठेवलेल्या सोन्याची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना फिर्यादीचा मेहुणा सूरज प्रकाश लोढा यांनी मुथूट फायनान्स कंपनीमध्ये काही सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्या असल्याची माहिती प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथक सूरज लोढा यांची माहिती घेत असताना त्याच्या हालचाली संशयास्पद आढळून आल्याने पोलीस पथकाने तीन जानेवारी दोन हजार तेवीसला सूरज प्रकाश लोढा वय एकोणतीस, राहणार सावली सोसायटी, भूषण नगर, अहमदनगर याला ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत त्याच्याकडे सखोल चौकशी आणि विचारपूस केली तेव्हा त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. आपली बहीण आणि मेहुणा हे लग्न समारंभाकरता बुरुडगाव रोड अहमदनगर येथे जाणार असल्याची माहिती असल्याने त्याने घरावर पाळत ठेवून बहीण आणि मेहुणा लग्नाकरता निघून गेल्याने आणि घरी कोणी नसल्याची खात्री झाल्यानंतर घराचे कुलूप तोडून शोकेसमधील सोने आणि रोख रक्कम ठेवलेली तिजोरीची चोरी केली असल्याचे सांगितले.
लोढा याच्याकडून चोरी केलेले तेरा लाख सव्वीस हजार चारशे रुपये किमतीचे दोनशे एकवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन लाख चार हजार पाचशे रुपये रोख रक्कम तसेच गुन्ह्याच्या वेळी वापरलेले सोळा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल, सत्तर हजार रुपये किमतीची मोटरसायकल, दोन हजार रुपये किमतीचे तिजोरी कापण्यासाठी वापरलेले ग्राइंडर असा एकूण सोळा लाख अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल तपासकामी जप्त करण्यात आला. त्याने चोरी केलेल्या मुद्देमालापैकी चार सोन्याच्या बांगड्या मुथूट फायनान्स कंपनीमध्ये गहाण ठेवल्या असल्याची कबुली आरोपीने दिली आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीस पुढील तपासकामी एमआयडीसी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. पुढील तपास एमआयडीसी पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर आणि संपत भोसले उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
अहमदनगर शहरातील एम I D C हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता तीस तारखेला रात्री आठ वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत त्यावेळेस त्यांच्या घ त्यांचं घर घरचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक वीस तोळे सोनं आणि अडीच लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक पंचवीस लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव, संदीप पवार, कर्डिले, खरसे, गोंगासे, ससाने, आढाव या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली. तपासांती फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा याच्यावर पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक पंचवीस तोळे सोनं आणि दोन लाख रुपये हे जप्त करण्यात आलेले आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.